हो हे वसप गायज, कशात तुम्ही?
कुठं समोर
I hope तुम्ही सगळे बरे असाल. इथं होता.
आतमध्ये दिसायचं.
सो गाईज उठलो आणि इकडे आल्या, बघा माझ्या हातात काय.
ए याच्या बाहेर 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 बाहेर.
आणि आता इथं घरकुंड होता, तुम्हाला मी दाखवला. ती बारीक बारीक पिल्ले आहेत, ती जरा ओली झाल्या. कुठे आला ती ओली झाल्या म्हणून. आणि त्यांच्या घरकुंड थांबा काहीच इकडे गेल्या की धरला काही एक बघा.
दे आता चल, आता जाते इकडे.
आणि हात काय आलंय, मी त्यांची आईच बघा तिथे.
एक मिनिट
त्यांच्या आई यांचा घरकुंड इथं होता, त्या अख्ख्या मुंगळ्या आल्या म्हणून त्यांच्या आईशी त्याला पळवला. आता सगळं ओलं आले. बघ माया झाले, माया झाले, अशी माया झाले बघ, माया झाले बाई.
देख आता.
आता सुकवायला लागतं नीट जरा काय. एक तीन होती ना का चार होते?
एक पळाला
एक पळाला, एक यानच मेला, चाकेची याला मुंग्या लागल्या. ह्यांच्या घरकुंड त्याला अख्ख्या मुंग्या लागल्या. एक मेला त्याला. आणि त्यांच्या आईशी एक पलवला, दोन तर उरलीच ना, ती ओली झाली. त्यांची आई आता इथे फिरतं
कुठे जाय?
खरंच कुठे गेली.
खाली दोन भेटले बघ.
दोन आहेत आता.
एक आई मारला, याला काहीतरी रोग झाले, याला रोग झाले ना ना याचे मुंगली लावली, याला रोग झाले काहीतरी. हे याचे हे बघ इथं, याचे मुंगली लावली ना मुंगली, हे रोग झाले याला. हे बघ दिसला का?
हम्म मरल तो पण.
मरल तो. हे आईचं फोटो दाखव.
या तरी इथं फुगले असा
हे बघ ती पिल्ली अर्ध्या मुंगल्या आल्या ना,
उशील पाय.
त्या घरून आल्या मुंगल्या, घरून मुंगल्या आल्या ना त्या पिल्ली सगळी बाहेर आली. जरा उडताना काही नाही. चार पिल्ली होती. एक त्याशी यांच्या कोंबरापर्यंत त्यांचा मोठ्या यांचा कोंबरा तो सर्व त्यांचा त्यांनी डोसाला हे केला, ते मी त्यांनी ठेवला होता ते मिळाला. बाकी तीन राहिली, एक उरवला, हे दोन आहेत. आणि आई तिथं बघायला संचू कुठं? हा
काहीच आता आल्यावर घरावर आणि घरात थोडासा काम चालू आहे. काम आज आज दुसरी माणसं कामाला आहेत. हे महानगरपालिकेने उचलल्या म्हणजे कोपऱ्यात होते रे बघ, महानगरपालिकेचे आणले दारू मारणार.
इथं काही इथं रोडावले उचलले. इथे इथे स्माईल दे. सेम म्हणजे दिसतोस. चालले बाई इथं साफसफाईचा काम, म्हणजे पक्की घाण झाली तर किशनची आणि याची त्या दीदीच्या बेडरूमची. वरती दादांना मी त्या दिवशी अख्खा झाडून काढला, तरी पण तेवढीच घाण वरती बघली का, लय बेकार घाणे वरती डबल. काय साफ करता करता एक दोन तीन चार आणि पाच पाच जण आले जरा सर्वे मारायला.
उभा करायचा आणि सनमाईकचा बॉक्स लावून तो उभा करता तुम्ही का?
ए बच्ची छोटी, हा शा ए बाबू, ए बच्ची छोट्या, ए छोट्या, ई इकर इकर काय ना कदरले.
मग नुसतं बेसिंग आहे, खालती बेसिंग नाही घेतली.
काय भाई काय आला
काय ना आला अगरबत्ती तर लाट होती आई माझी.
तारास करायचा आईला, आईला तारास करायचा.
हा आईला कुठे देतो? नानीला देतो. नानी आई म्हणा.
वहिनी घ्या तुम्ही अगरबत्ती. बरं आहे.
तुझा ना अगरबत्ती.
ये पत्ता इथं खेळता ना तुम्ही? ए पत्ता ए पत्ता इथं खेळता का ना?
अश्विनी.
हो खेळता. हो माहित ना, आजच खेळणार आहोत.
हो शंभर शंभर जमाना खेळायला
पैसे नाही.
मग खेळता कसं तुम्ही?
खेळते कॅडबरी मांडून.
आई चहा देतो तुला.
खेळायला पैसे द्यायला म्हणा.
नाही, फोन द्या फोन.
कोणा काय करू?
फोन दावा मारणार आला.
हो बाप्पा दर्शन घेतले आता. धन्यवाद. आई कशी आहे?
बरे बाबा,
बाहेर नव्हती बोलतो तू,
खरंच बरी नव्हतं, दवाखान्यात होतं ना. अरे
मला आता माहीत पडला.
ऐ, प्रवचन करणार आले, प्रवचन करायचे थांबायचं बघा.
ते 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 वहिनी बोलले आई बरं आहे ना? थांबल्या होता मग.
डिलीट कर चुकून मी.
का का डेट का करू का?
अरे चुकून मी असं केला,
ना ना भाई मी ना तुला आगावा झाल्या ना, डिलीट बिलीट ना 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 डिलीट ना होणार आता.
असं करत होता. कर कर.
ना ना आधीच सांगतो, झाला झाला आता.
यो बघा इथं यो
ऐ, भाऊ घालती बसायचे तुम्हाला आज.
तो प्रवचन तू कोण?
हा?
तो प्रवचन तू कोण?
मी पत्तीवाला.
अरे पुरतात नाही म्हणा.
तो काय इथं काहीतरी चालू होता.
बनव ब्लॉग. होय दादा इकडे बघ.
ए तुम्ही तिकडे प्रवचनाला बसा पहिले.
हा बरोबर.
सगळी प्रवचनला बसा, सगळी प्रवचनला. हा सगळी प्रवचनला बसा.
ए, तिथे कुठे बसले? व्हिडिओ कशी काढू?
कधी शिकार.
तो काही त्या तिन्ही वहिनी, एक वहिनी, दोन वहिनी, तीन वहिनी आणि बायटी ये बापू आणि पोरा बसल्यान गोलका करून प्रवचन ऐकायला.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा. पुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. ओम नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. गणेश गणेश उत्सव. उत्सव म्हणजे काय? उत्सव म्हणजे उत म्हणजे वर आणि चव म्हणजे आनंद. वर आनंद येतो की आनंद वर येतो? आनंद वर येतो. गणेशामुळे आनंद वर येतो, त्याला उत्सव असे म्हणतात. गणेश उत्सव. गणेश उत्सव हा आपला झाला मुद्दा. आणि आपण सेवा गणेश उत्सव झाला आणि गणपती बाप्पाचे येण्याच्या दोन पद्धती आहेत, एक अवतार आणि एक दुसरी मूर्ती. अवतार अवतार म्हणजे वर, तार म्हणजे वर, अव म्हणजे खालती. वर नेण्यासाठी खाली येणे म्हणजे अवतार. देवाच्या अवतार म्हणजे चौथ्या अध्यायात सातवा आणि आठवा श्लोकात म्हटलेला आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजामि.
काहीच आता इथं आल्या दादांच्या इथं. कसं आहे दादा?
मस्त एकदम.
आणि दादांचा मकार दर फेरीत लय भारी असतं. गेल्या वर्षी दाखवलेलं वाटतं, तर ह्या फेरी वारीचा एकदम वारीची थीम आहे, लय भारी. इकडे सगळी वारीमध्ये फिरता म्हणजे असा इथं दाखवले. असं आयडिया कुठून येतो तुला? आयडिया कुठून येतो?
आणि मी नाही बनवत, आपला मोठा दादा बनवतोय.
ही आयडिया कुठून आहे तुला दर फेरी वेगळी? थांब ना, थांब ना. आणि सगळी एक मिनिट आलो जेवायला बसल्यान. एक घास खाऊन दाखव, एक घास खाऊन दाखव ना, एक घास खाऊन दाखव पहिला.
अरे बाबा थांब.
पहिले एक घास खाऊन नको तू, पान ना घास खाऊन नको.
हे बघ.
तो तर कसा खात?
ह्यो बटाटा आहे की काय समजत
पनीर आहे, पनीर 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 उचल ना, मालकरी आहेस ना?
नमाल करी ढोर काही.
ना बघू एक नाव जे एक तुझा एक्सपिरियन्स यायला नाव द्यायचा काय बोलत.
खाला बघ ना.
सो काही तिथे सगळे जेवायला असेल. बोल काय बोल, आयडिया तुला येतं कुठून सगळी अशी?
छान घरातली वारकरी आहे.
ठीक आहे, मग असे आयडिया वगैरे काय नाही, आमची सगळी घरातली आपले वारकरीच आहेत, अं, मालकरी.
तुला आयडिया कुठून येतं सगळी अशी? हा
अं, त्यामध्ये काहीतरी म्हणजे तोच आयडिया घेतला आणि विठ्ठलाचा आणि वारीचे सगळा बनवला आम्ही.
असं आहे का?
हा,
लय मस्त. कोणी कोणी बनवलं मकर?
बनवणार एकच आमचा मोठा भाऊ दिनेश दादा.
तो तो लय लाजत येत ना, एकट्याने बनवला अक्का.
बोल काय. हा, एकटाच बनवतो.
मजा येतं काय बनवायला
हा, ते आवड आहे ना आपल्याला.
पहिलेपासून?
हा.
हा, किती दिवस गेलं बोल?
दोन महिने.
दोन महिने गेलं.
हा.
आणि या सगळ्या ते हँडमेड आहेत
काय बोलतो आपल्या कुठे?
गाईज, या सगळ्या मूर्त्या हँडमेड आहेत.
आताच बनवतोय.
वा.
समजलं रे.